बांधवांनो नमस्कार. मी आशुतोष वारे, ॲग्रोनॉमिस्ट, Kan Biosys private limited, Pune. आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या तासगाव तालुक्यामधील बलगवडे ह्या गावामध्ये आलेलो आहोत. या गावातील प्रगतिशील शेतकरी आकाश कोरे यांच्या शेतामध्ये आपण आकाश कोरे साहेबांना आपल्या Kan Biosys कंपनीचे ताबा आणि व्हायटरमॉन हे दोन प्रोडक्ट आहे याचा गहू या पिकासाठी डेमो दिला होता. ह्या वापर केल्याच्या नंतर त्यांना कशा पद्धतीने बदल झालेला आहेत हे त्यांनी आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊयात. साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्ते. मी आकाश कोरे, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठावीस सहा हजार नऊ. आपण अ, पाचट कुट्टीसाठी पहिला सरांनी आपल्याला स्पीड कंपोस्ट दिलेलं होतं, ते वापरलेलं आणि परत ताबा आणि व्हायटरमोन ही गव्हासाठी फवारणी केली होती. तर ती फवारणी केल्यानंतर गव्हाचा स्ट्रेस एकदम निघून गेला आणि गव्हाला काळोखी आणि ओंबी लवकर निघण्यास मदत झालेली आहे.
फुटवा वगैरे कसा वाटला तुम्हाला?
फुटवा वगैरे एक नंबर झालेला आहे गव्हाचा.
ओके, तुम्ही शेतकऱ्यांना काय विनंती करसाल?
शेतकऱ्यांना हीच विनंती करतो की ताबा आणि व्हायटरमोन हे तुम्ही अवश्य वापरून पहा. रिझल्ट एक नंबर आहे. दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी गहू जरा चांगला आलेला आहे.
तर Kan Biosys कंपनीचे ताबा आणि व्हायटरमॉन हे आपण दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन जर आपला गहू असेल किंवा इतर कोणताही भाजीपाला असेल त्याच्यामध्ये जर फवारणी केली तर तुम्हाला एकदम चांगले रिपोर्ट मिळतात. तर शेतवर सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आपण आपल्या शेतामध्ये ताबा आणि व्हायटरमॉनचा वापर अवश्य करावा. धन्यवाद.